जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नागपूर, एक ध्यास योगाभ्यासाचा आणि मग प्रवास सुरू झाला इंटरनॅशनल Yoga Day साजरा करण्याचा. आणि याच्या प्रेरणास्रोत होत्या श्रीमती हर्षलता बोराडे मॅडम प्राचार्य, संकल्पना आणि संयोजन डॉक्टर नीतू गावंडे यांचं होतं आणि याला साथ आणि नियोजन ज्यांच्यामुळे समन्वय साधला गेला त्यांनी विनोद गबने सर, आमच्या कामठीच्या ज्योत्स्ना मसाळकर मॅडम, आमचे योगतज्ञ व प्रशिक्षक श्रीमान मदन डहाके सर, त्यानंतर Shri Vishal Satane sir, advocate Ashish Hadke sir, माननीय प्रोफेसर मल्लिका नागपुरे मॅडम, त्यानंतर माननीय संजय खोंडे सर आणि यांच्या माध्यमातून तो प्रवास सुरू झाला 1 जूनला. प्रत्येक वेळी समन्वयक सर्व तालुक्यांचे नागपूर जिल्ह्यामध्ये या ऑनलाईनच्या माध्यमातून पाहणी करत होते, वारंवार सांगत होते, एक निरोगी चांगलं जीवन जगण्यासाठी योगाचं महत्त्व पटवून देत होते. आणि मार्गदर्शक ते पारशिवनी असो, भिवापूर असो, मौदा असो, कामठी, काटोल, रामटेक, उमरेड किंवा कळमेश्वर असो, प्रत्येक ठिकाणी एकापेक्षा एक सरस असे मार्गदर्शक शोधून काढण्यात आले होते आणि ते आपल्या परीनं अगदी 100%, 100% योगसाधना या शिक्षक वर्गाकडनं, कर्मचाऱ्यांकडनं करवून घेत होते. सुंदर हा प्रवास योगा डेला अगदी हॅपी हॅपी बनवत होता. आणि अशाच या योग शिबिराच्या माध्यमातून शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था नागपूरच्या वतीनं एक नवीन साधना आरोग्यासाठी आणि आपल्या स्वास्थ्यासाठी आपण काय करायला पाहिजे हा एक संदेश या 21 दिवसीय शिबिराच्या माध्यमातून देण्यात येत होता. योगधारणेमध्ये सूर्यनमस्कार, त्यानंतर अंगुली मुद्रा, असे बरेचसे प्रकार, तसेच Vishal sir, Madan sir, Sanjay sir, Mallika madam, Ashish sir यांच्या माध्यमातून ॲक्युप्रेशर किंवा प्रेशर पॉईंट्स ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर ध्यानामध्ये वेगवेगळे प्रकार आणि आपण ध्यान करत असताना आपले अवयव, आपले कर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय यांना कुठला संदेश मिळतो, त्यापासून निरोगी कसं राहता येतं, आहार विहार आणि त्याबरोबर वात, पित्त, कफ ह्या ज्या प्रवृत्ती आहे शरीराच्या त्यांना कसं कंट्रोल करता येईल, या सर्व गोष्टींचा एक संवाद, संभाषण आणि सुंदर चर्चा, शेअरिंग ऑफ व्ह्यूज या 21 दिवसांमध्ये बघायला मिळालं.
मनपूर्वक अगदी आपण या सर्व गोष्टींचा आस्वाद घेतला.
आणि फायनली इंटरनॅशनल Yoga Day आज नागपूर जिल्ह्याने अगदी 2500पेक्षा जास्त व्ह्युअर्सच्या उपस्थितीमध्ये साजरा केला. तो ध्यास, तो प्रवास पूर्णत्वास गेला आणि एक नवीन सुरुवात झाली आहार विहार आरोग्याची. आणि म्हणूनच आता हा Yoga Day फक्त 21stसाठी मर्यादित ठेवायचा नाही आहे मित्रांनो. Everyday Yoga Day. आणि हाच संदेश आपल्याला आयोजकांनी दिलेला आहे, मार्गदर्शकांनी दिलेला आहे, तो आपण नेहमी लक्षात ठेवावा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. खूप खूप धन्यवाद. Have a nice day.